अभिनेत्री प्रिया मराठे यांनी दिली होती शंखनाद कार्यालयाला भेट. शंखनादच्या विविध उपक्रमाचा केलं होतं कौतुक. शंखनाद न्यूज चॅनलच्या वतीने दरवर्षी पाककला स्पर्धा आयोजित करण्यात येते. पहिल्या पर्वाच्या कुकिंग स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्याला अभिनेत्री प्रिया मराठे यांनी उपस्थिती लावली होती. त्यावेळी त्यांनी राजनगर येथील शंखनाद कार्यालयाला सदिच्छा भेट दिली होती. यावेळी त्यांनी कार्यालयातील दैनंदिन कामकाजाची माहिती जाणून घेत शंखनादच्या विविध उपक्रमाचा भरभरून कौतुक केला होता. विशेष भेटीत प्रत्येकाशी हसतमुख गप्पा करीत संवाद साधला. मात्र आज दुर्दैवाने प्रिया मराठे आपल्यात नाही. मराठी कलाविश्वातून आज दुःखद बातमी समोर आली. लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठेने जगाचा निरोप घेतला. गेल्या काही काळापासून ती कॅन्सरशी झुंज देत होती. आज पहाटे तिचं निधन झालं. प्रियाच्या निधनाने सर्वांनाच धक्का बसला आहे. प्रियाने अनेक मराठी मालिकांमध्ये भूमिका साकारल्या. या सुखांनो या, चार दिवस सासूचे, तू तिथे मी या मराठी, तर बडे अच्छे लगते हैं, पवित्र रिश्ता, कॉमेडी सर्कस या मालिका आणि शोमध्ये प्रियाने स्वतःचा ठसा उमटवला. आजही तिने साकारलेले भूमिका चाहत्यांच्या लक्षात आहेत. प्रिया फक्त अभिनेत्रीच नव्हते, तर उद्योजिका देखील होती. अभिनेत्रीने स्वतःचा कॅफे देखील सुरू केला होता. मालिका सिनेमातच नव्हे, तर प्रिया नाटकांमध्ये देखील सक्रिय होती. अ परफेक्ट मर्डर, तिला काही सांगायचंय या नाटकांमध्ये तिने मुख्य भूमिका साकारल्या होत्या. अभिनेत्रीच्या निधनामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. प्रिया मराठे आपल्यात नाही, मात्र तिच्या आठवणी कायम राहतील. बघूयात शंखनाद कार्यालयाला दिलेल्या सदिच्छा भेटीत प्रिया मराठेने काय प्रतिक्रिया दिली होती.
नमस्कार, मी प्रिया मराठे. शंखनाद या तुमच्या आवडत्या न्यूज चॅनलच्या ऑफिसमध्ये मी आता आहे. मंडळी, न्यूज चॅनलच्या ऑफिसमध्ये तुम्ही गेलात तर म्हणजे माझा असा पर्सनल एक्सपिरियन्स आहे की जेव्हा जेव्हा मी गेले तेव्हा तेव्हा अतिशय गडबड, गोंधळ आणि असं एक टेन्स्ड वातावरण असतं. पण खरं सांगते, जेव्हा मी यांच्या ऑफिसमध्ये एंटर केलं तेव्हा अतिशय ऑपोजिट असं वातावरण होतं. खूप सगळे छान प्रेमाने, सुनील सर स्वतः होते, त्यांची अख्खी टीम इथे आहे आणि त्यांनी सगळ्यांनी खूप शांतपणे प्रेमाने मला रिसीव्ह केलं. आम्ही इथे बसलो, गप्पा मारल्या आणि ऑफिससुद्धा अतिशय वेल ऑर्गनाइज्ड. ह्याच्यावरनं कळतं की त्यांचं डिसिप्लिन खूप छान आहे आणि प्लॅनिंग खूप छान आहे, ज्यामुळे ते इतके छान कंपोज्ड आहेत सगळे. आज त्यांच्या एका इव्हेंटसाठी मी इथे आली आहे, म्हणजेच त्यांचं एक पाककला स्पर्धा होती, ज्यासाठी मी गेस्ट म्हणून आलेली आहे. जे विजेते आहेत त्यांना बक्षिसं देण्यासाठी आलेली आहे. आणि मला वाटतं की सध्या वोकल फॉर लोकल हे खूप हॅशटॅग टॅगलाईन खूप फेमस होतीये, जी अत्यंत महत्वाची आहे. कारण हे मोठे मोठे न्यूज चॅनल्स जे आहेत, जे आपण बघतो HD channels आहेत, त्याच्यावर अख्ख्या भारताच्या, विदेशाच्या, परदेशाच्या सगळ्या न्यूज आपल्याला बघायला मिळतात. पण लोकल न्यूज फार कमी चॅनल्स दाखवतात की तुम्ही जिथे राहताय ऍक्च्युली तिथे आजूबाजूला काय घडतंय आणि तिथल्या काय न्यूज आहेत हे तुमच्यापर्यंत कधी कधी नाही पोचत. सो हा तो चॅनल आहे जो हे सगळं तुमच्यापर्यंत पोचवू शकतो, प्लस इथल्या लोकल टॅलेंटला प्रोत्साहन देतो, स्फूर्ती देतो. सो I think त्यांना अपॉर्च्युनिटी देतो काय काय करण्याची, जशी आजची ही स्पर्धा आहे पाककला स्पर्धा. एकूण शंखनादच्या संपूर्ण टीमला आणि त्यांच्या या अतिशय स्तुत्य उपक्रमांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. परत अशी कुठली स्पर्धा असेल आमच्या फील्डशी रिलेटेड तर मला पुन्हा यायला नक्की आवडेल. Wish you all the best Shankhnaad आणि keep up the good work.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।